शिवलीलामृतसार अभंग छंद. दाहर्ताची जडे प्रीती, नेम सांगे त्याची सती. स्पर्श करी जळे अंग, तेव्हा सोडी तिचा संग. कलावती म्हणे भूपा, शिवमंत्र जरी सोपा. नाम घेता दोष जळे, काकरूपी पाप पळे. पूजनाचा करी त्याग, त्याच दोषे झाला मृग. भजनासी रंभा त्यागी, कामे हिरण्यासी भोगी. दर्शनासी रंभा त्यागी, शिवशापे झाली मृगी. मृग करी जलपान, दुष्टव्याध ओढी बाण. मनी नसे जरी भाव, मुखी म्हणे सदाशिव. मनी भाव नसे जरी, बेल पडे शिवावरी. मिशे घडे उपोषण, आले शिवाचे विमान. शिवरात्री व्रत घडे, मिशे त्याचे पाप झडे. शिवपूजी दशानन, त्यासी देई आत्मधन. लिंग रावणाने नेले, विप्रहाती त्याने दिले. गायी राखी विष्णुदेव, त्याचा कुणा नसे ठाव. मूत्र लागे रावणासी, हाक मारे देव त्यासी. लिंग ठेवी गजानन, दैत्य धावे धरी कान. गाय गुप्त झाली तेथे, भद्रकाली वसे तेथे. मित्रासह गेला वना, राक्षसाचा वध केला. बंधू त्याचा वैर धरी, गुप्तरूपे राहे घरी. पितृतिथी सुपशास्त्री, नरमास वाडी पात्री. कोपे गुरु शापी त्याला, राक्षसाच्या योनी गेला. वनी मारी विप्र खाई, ब्रह्महत्या जडे पायी. शापसरे घरी येई, भूत त्याचे मागे जाई. तीर्थ केले तप केले, भूत त्याचे नाही गेले. मार्ग पुसे गौतमासी, गोकर्णाचा सांगे त्यासी. तेथे पूजी भूप भोला, भूत गेले मुक्त झाला. शिवभक्त चंद्रसेन, दिव्यमणी त्याचे धन. शत्रू मागे मागे त्याची मनी, तोची दंग तुझे गुणी. गोपबाळ पूजा पाही, मूर्तिकाच तुला वाही. तुझे रंगी झाला दंग, माय करी पूजा भंग. बाळ रडे कष्टी झाला, शंभू तया पुढे आला. शिवभक्त कैसी भीती, शत्रू त्याचे मित्र होती. देह पडे शिवापुढे, कैलासीचा मार्ग चढे. विमर्शन कुमुदती, दोघे शिवापाशी जाती. पूजा सोडी सत्यव्रत, तेने दोषे झाला मृत. वनी मरे त्याची पत्नी, शत्रुराज्य घेही रोनी. धर्मगुप्त वनी पडे, उमा त्यासी घेई कडे. धन मिळे नदीतीरी, अशुमती तयावरी. तिचा पुत्र शुचिव्रत, गुरु सांगे शिवव्रत. शिवव्रते आले बळ, त्याचा शत्रू काढी पळ. सीमंतिनी महासती, चित्रगंध तिचा पती. खेळू गेला यमुनेत, नौका बुडाली पाण्यात. देई दान म्हणे नागा, पृथ्वीवरी जाऊ देगा. नागे दिले त्यासी बळ, येता शत्रू काढी पळ. तिने केले शिवव्रत, पती भेटला त्वरित. राज्य करी बहुदिन, शिवपदी होय लीन. महासती सीमंतनी, बोल तिचा खरा जनी. राजा करी तिची थट्टा, त्यासी लागे आता बट्टा. नारीवेश सोमव्रत, घरी गेला गुणवंत.
भावे पूजे जोडप्यासी, तेच गुण आले त्यासी. हात टेकी भूपादेवी, बोल तिचा खरा ठेवी. विप्ररते पिंगलेसी, शिवे दिली मुक्ती त्यासी. सीमंतीच्या पोटी आला, राजा भद्रायु तो झाला. फोड होती त्यासी नाना, आकंदोनी रडे वना. वज्रबाहू सोडी बाला, पद्माकर कामी आला. शिवयोगी भेटी आला, आत्मधन देई त्याला. सीमंतेनी प्रसवली, कीर्तिमाळा जन्मा आली. पिंगलेची होय भेटी, तीच आली तिचे पोटी. भद्रायूची राणी झाली, भक्तिसुधा रस प्याली. बंदी नेला वज्रबाहू, सूत आला बळ बहु. पिता सोडी राज्य करी, शिवव्रत फळ धरी. वनी नेली राजा राणी, सत्वपाही शूलपाणी. व्याघ्र तोची विप्र झाला, नारी देह त्याने नेला. विप्रदोषी होती कष्ट, नृप घेई अग्निकाष्ट. देव झाला तया तुष्ट, पाप झाले त्याचे नष्ट. त्याची राणी त्यास दिली, शिवभक्ती फळा आली. पाप बहु दुर्जयाचे, योनी जाय राक्षसाचे. वामदेव भेटी त्याला, भस्म लागे मुक्त झाला. सिंहकेत नेम सांगे, चिताभस्म करी अंगे. सती शबराची आली, शिवापुढे उभी ठेली. सिंहकेत मुक्त झाला, तोही शिवापाशी गेला. पती मरे शारदेचा, वर असे नैधुबाचा. पूजी उमा महेशाशी, देवी उभी तयापाशी. स्वप्नी देई पती भोग, हाची असे तुझा योग. तिज पुत्र देवी देई देवी, जीभ जडे दोष ठेवी. महानंदा करी नेम, शिवावरी तिचे प्रेम. भस्म कुकट मर्कटासी, कंठी घाली रुद्राक्षासी. घर तिची अग्निमग्न, शिवलिंग झाले भग्न. चितापेटे उडी घाली, शिव प्रकटुनी झेली. मर्कटासी जन्म आला, नृपकाळी सुत झाला. राजपुत्र नेई काळ, शिवदूत सोडी बाळ. सहज जाय गोकर्णासी, मुक्ती मिळे बहुलेसी. नाम गाईले तुंबरे, पती बहुलेचा तरी. दानवाचे कपटी मन, शिवापासी मागे दान. माझे ऐसा भस्मासुर, जग झाले चिंतातुर. हात ठेवी जग जळे, शंभू तोही पुढे पळे. हाती येता ऐसा वर, मागे धावे भस्मासुर. तेथे देखे श्रीसुंदर, दैत्य नाचे कैसा खर. विष्णू ठेवी शिरी कर, भस्म झाला भस्मासुर. रूपपाही मन चळे, वीर्य शंकराचे गळे. अवतार भैरवाचे, आट झाले शंकराचे. उडी घाल मायकुंडी, दक्षा लागे मेषभुंडी. उमा माये उपेक्षिली, शिक्षा तुवा त्यासी दिली. भवानीचा बाणभंग, करी दक्ष यज्ञभंग. वीरभद्र पाठविला, दक्षमद जिरविला. भवानीसी लावी लग्न, भक्ताकाजी सदा मग्न. भवानीचे पाही पाद, शिव करी शिरच्छेद.
ब्रह्मावीर्य गाळी तेथे, वालखिल्या होय तेथे. अग्निप्राशी शिवरेत, त्यासी होय दिव्यसुत. दैत्य मारी गाजे रण, युद्ध करी षडानन. शंभू मारी त्रिपुरासी, सुत मारी तारकासी. लग्न करी म्हणे माय, माता गमे करू काय. ओकी तेथे दूध लोणी, स्त्रिया दिली शापवाणी. सारी पाट खेळे शिव, गौरी सवे गेला डाव. देव झाला दिगंबर, तप करी सर्वेश्वर. भिल्ली झाली पुन्हा आणि, कैलासासी शूलपाणी. भक्ती पहा चांगुनेची, तैसी आहे श्रीयाळाची. चिलया बाळ तया पुत्र, चालवले अन्नसत्र. सत्व पहावया आला, रोगी रूप धरी बोला. शिजवुनी घाली बाळ, ऐसी पूर्वी माझी आळ. सत्व राखी बाळ मारी, जिता करी त्रिपुरारी. भक्त गाती शिवलीला, शंभू तारी त्यासी भोला, शंभू तारी त्यासी भोला. ॐ नमः शिवाय.